कामगार संघटना महासंघाच्या वतीनं गुरुवारी 29 मे रोजी सोलापूर जिल्हा परिषद समोर रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा बशीर अहमद यांनी पत्रकार परिषदेत दिला.
बांधकाम कामगारांना अनुदान मिळालं पाहिजे यासह विविध प्रलंबित मागण्यांची पूर्तता केली जात नाही, यामुळे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी कामगार संघटना महासंघाच्या वतीनं गुरुवार 29 मे रोजी सोलापूर जिल्हा परिषद चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा अध्यक्ष साथी बशीर अहमद यांनी पत्रकार परिषदेत दिला.
त्यांना विचारलं की मिनिस्टर साहेबांनी सांगितलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये साहित्याचं वाटप चालू आहे, सोलापूरमध्ये वेगळ्याने असं काय आदेश वगैरे देण्यात आलेलं नाही. परंतु या ठिकाणी 8 महिने 7 महिन्यापासून सप्टेंबर 2024 पासून वाटपाचं कामकाज बंद आहे आणि जे लेबर आहेत ते रजिस्ट्रेशनसाठी 11 तालुक्यातून या ठिकाणी गाडीचं खर्च करून एक वेळ यावं लागतं त्यांना कामाचा खाडा करून. तर त्या ठिकाणी तालुका सुविधा केंद्र नेमण्यात आलेले आहे, त्याच ठिकाणी त्या कामगारांचं तक्रारचे निवारण होत नाही. जो कर्मचारी स्टॉक त्या ठिकाणी आहे तो प्रशिक्षित नाही, आलेल्या अनुदानाचा नियोजन यांच्याकडे नाही आणि साहित्य वाटपाच्या संदर्भात महिला चेंगराचेंगरीमध्ये जखमी होत आहेत. आणि यापूर्वी देखील आपण बघितला तुळजापूर रोडला आणि मुळेगाव रस्त्याला वगैरे अपघात झालेले आहेत. तो कामगार उन्हामध्ये उभारून त्या ठिकाणी 2-3 कामगारांचा मृत्यू देखील झालेला होता.
या पत्रकार परिषदेस सिद्धार्थ बोराडे, अशफाक शेख, शिवाजी कांबळे, एजाज शेख, रफिक हणगी, रियाज शेख आदींची उपस्थिती होती.